तर मंडळी नू, आज आहे ना आपल्या इथे अभिषेक गुरव येतोय, जो कोकणचा फेमस यूट्यूबर आणि इंस्टाग्रामर आहे. तर तो आपल्या इथे shootingसाठी येतोय. तर आज शूटिंग होणार आहे आपल्या गावात. घर आता आलाय तो खाली, रत्नागिरीतून आलाय तो, रत्नागिरीत राहतो. तर चला, आज मजा येणार आहे व्हिडिओ करायला. ए, कोकणचा चहा आलाय. भारी रे आलास.
आ?
काय भावा, कसा काय म्हणतोय?
हायवे हा बघ इथंच आहे. अरे आलं तू बघ काय ती.
<laughs> तर रत्नागिरीत आलाय भाऊ.
अरे चिखल याला मरणाचा बेकार चिखल आहे तुमच्या इकडे.
चल, आतमध्येच घ्यायची गाडी. हा हा हा, जाऊ दे जाऊ दे.
कसा झाला प्रवास?
प्रवास तुम्ही बरे आहात ना?
होय होय.
प्रवास हा का हा प्रवासच आहे.
<laughs>
डेंजर हायवे.
हायवे नाही आलात ना?
तरी नशीब हे नाही, पाऊस बीस नव्हता.
हो, आज पाऊस नव्हता.
हा, पाऊस आज ऊन आहे.
आता अजून लय ब्रिज बीज काय ना काय लय उचापत आहे. काय
मस्त आहे.
भरपूर आले.
4 वर्ष झाली आम्हाला भेटून.
मांडवी मांडवी.
पहिल्यांदाच भेटायला. तो तू व्हिडिओ करायचा ते CS.
तेव्हा मी व्हिडिओ म्हणजे ना असा जस्ट स्टार्ट केला होता युट्यूबला.
हा हा. ते हा.
इंस्टाग्राममध्ये काय जेव्हा नव्हता, असाच युट्यूब स्टार्ट केला होता.
तेव्हा तर मग
पाच सहा व्हिडिओ झाले असेल तेव्हा माझ्या वस्ती स्टार्टिंगच्या तेव्हा.
ते CSK MI वगैरे चांगले झालेले ते व्हिडिओ.
हा, ते गणपतीची पण बघ छोटीशी होती ती दहीहंडीची, त्या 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 व्हिडिओ त्या
हा हा. मग तेव्हा गेलो होतो रत्नागिरीत भेटायला पहिल्यांदाच.
मांडवी.
त्याच्यानंतर ही आपली दुसरीच भेट आहे.
हो, त्याच्यानंतर नाही भेटलो. मी संगमेश्वर डिटेलमध्ये पहिल्यांदा आलो.
हा ना.
बाहेरून असं गेलो आहे ट्रेनने किंवा हा हायवे, मार्केटला पण नाही.
हा हा, मार्केटला नाही. हम्म. तेच म्हणतोय.
अरे म्हणजे मागेच अजून.
अच्छा, मागून मागून.
हा, मागूनच येऊ. याच्यापासून सराक्षी ना.
हा.
रोल दावलीस, ऍक्शन. अगो सराक्षीला सराक्षील. खांदा पकड माझा, खांदा पकड, सरकणार नाही तू. हा बघ इथे या बुटबुटीत आहे. आ ओ काकीनू, बाय आली, बाय आली. आणि माझी बाबू पण आली.
अगं प्रिया, आलीस तू?
हो वहिनी, आली. मामी कुठे आहे?
मामी मोदक बनवते. अगं बाबा गेलेले तुला आणायला.
हा. मामा तो तर मला भेटलाच नाही.
मामा भेटला.
मग तुला आणलं ना कुणी?
मी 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 वहिनी, मी स्वतः आणला. होय होय.
थांब, नजर काढ.
नजर काढाय गेली.
मुंबईतनं पहिल्यांदा आलीस ना बाय? आल्या गेल्याची, भूता खेताची, या अभिषेक गुरवची नजर जलून जाऊ दे.
शपथ, तुम्ही हात पकडणार का तरी पकड.
माझे माऊली ये, माझे माऊली ये, निडळा कर
निळावरी कर ठेवून.
कर ठेवणे वाट मी पाहे, आलिया गेलिया ते झाले
माझे हरी रूप.
मला हसायला येते. थांब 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 थांब, मला हसायला येते.
हसताव काय?
मी हसतो.
आपली कुठली सिरीज आहे सांग?
हा, झालं का नाही?
कुठली सिरीज? संगमेश्वरचा जावई.
हा.
खेडवाले चिडतील माझ्यावर.
हा, अरे झालं का नाही म्हटलं?
पार्टी बदलली चालेल.
ये लवकर, त्याला जायचं आहे.
खेडचा जावई संगमेश्वरला आलाय आता, संगमेश्वरी बोली भाषा बोलायला.
संगमेश्वरला आला. संगमेश्वरची पोरगी बघा.
हा, संगमेश्वरी बोल.
खेड, संगमेश्वर, चिपळूण हे कोकणातला भाग नाही सोडणार आहे मी.
खेड, चिपळूण, रत्नागिरी. मला ना सगळ्यात आवडलेली व्हिडिओ कुठली माहिती काय?
संगमेश्वर, मालवण.
ती पोरगी आहे ना, ती रेग्युलरली असते आणि तिला ती आजारी पडते आणि ती तिला तुझा हेच असतं ना डॉक्टरकडे, चल मिलीच बस खाली पटापट ती ती वाली ती वाली. ती तिचं नाव आठवत नाही. तिने तर निखिल बरोबर पण एक गाणं केलं ना ती.
अरे श्रेया ती.
श्रेया ती, हा गाडी, हा गाडी.
श्रेया, श्रेया.
तिच्याबरोबरची ती पहिली व्हिडिओ होती ना, असं वाटलं ना भाई एकदम.
ती भरपूर, ती भरपूर आधीची होती व्हिडिओ.
हा, लय लय पहिले लय.
कुठे राहिली ही?
आता आम्ही आहे ना, ते एक लेडी कॅरेक्टर वरती कपडे बदलायला गेले तर हे वाट बघता.
थांब जरा, मी जाणे आता बोललो.
हम्म.
तिचं नाव सांग तू.
नाव सांग सांग.
परनोती, परनोती नाव आहे तिचं.
ए, अहो काय बोलला?
काय पनवती बोलतो हा, काय
सांग हे ना कट.
पर्वती बोलतो.
पनवती?
अब प्रूफ आहे तिकडं. डायरेक्ट डायरेक्ट फुटेज घेऊन तिकडे पाठव व्हॉट्सअपला, तेवढाच क्रॉप कर.
हा.
हम्म.
चप्पल बिप्पल काढा.
हम्म.
ओ राहिली कुठं? ओ आली ती. तुम्ही कुठं होता?
हम्म.
आली? कशी आली? एकटी? हा. तो खालचा अभि घेऊन आला. काढता आता काय खरा नाही असं आहे ते. आता काय
अरे मगाशी एक झालं पाहिजे होतं, आता काय करा ना तिथे, या इथे.
इथे घेतलात ना, आता इथे घ्या. आता काय खरा नाही. हा ते तिला बोलव. लावता ना सगळं.
1 2 3 स्टार्ट.
मी दळावरी पडे वाट मी पाहे.
ह्यानं वाट लावला ते काय मी आता
ए, तू उद्यापासून आमच्याकडे आरतीला येऊ नको हा.
का गो?
एवढंच आहे ना.
तेवढंच आहे. होणार आहे.
कोण तो अभि?
होय.
नाही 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 देवा प्लीज.
अहो अभि बोल, अहो बोल त्याला.
नाही देवा प्लीज, मला नको, मला त्याच्या.
काय? ऍक्शन. आई शपथ, कोकणातला बोलली, कोकणातला बोलली, कोकणातला मेलच मेला कोकणातला वांढरा. माझ बोलली, मी पहिला आलो होतो, मी घेऊन आलो होतो तिथं.
मी चॉकलेट हिरो आहे येड्या.
चॉकलेट कोळशा मेल्या तुटीतल्या आणि तू चॉकलेट तुझ्या यायला माझी आई. वहिनी इथं ना जरा तडा गेलाय रम्या. दादा सांगा ही सिमेंट भरून टाका आणि चला आता आपला झाडाप काढल. पोल इथून.
जाताव का ते तडा भरू तुमच्या?
बघ, मी माझा खालीच घर आहे इथं. हा कधी पण हाक मारा, मी लगेच धावत येईन. हा
म्हणजे आम्ही कुठे गेलेलो? आम्ही भंगारवाले काय?
अरे ए वहिनी आहे तुमची, वहिनी आहे तुमची.
आम्ही भंगारवाले.
वहिनी कल्ला ना मला भेटलाय पहिली ती, मला पहिली भेटलाय.
ए मेल्या वासाड्यांनो, पळा इकडनं.
तू बाबा ए, ही खवा पाला मेला खवाली.
पळा, आमच्या घरात भांडण नको तिकडनं.
अरे मेला वहिनी आली, मेला पाला मेलो. ये वर पडू नको पाऊस हो. असा वांद्रासारखा मध्ये, वांद्रासारखा मध्ये. हा बघ, नाही ना असा बघ, असा आलो.
हो, तुमचंच काय खरं नाही, ह्याचं नाही खरं त्याचं नाही खरं.
तुंड महा नाही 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 नाही, तुम्ही तुमचा तुम्ही तोडूच नका कुणी, तुम्ही लगेच उचला सगळ्यांनी.
नाही चुकलं ते. लगेच नाही नाही बरोबर उचलायला पाहिजे. हा हा,
वक्रतुंड काय असेल तर माझ्याकडे ना, माझ्यावर रागात असा वक्रतुंड महाकाय असा ते तुमचा तो सुरूच आहे.
कैलास राणा लगेच. हा, दुसऱ्या वेळेला कैलास राणा.
पण म्हणून सांगतो कन्फर्म करा, एक वक्र एक कल्लाच नको, एक तर एक होते.
हो.
पहिला का सदा सर्वदा, मग कैलास राहणार, वक्रतुंड नको.
हा, सदा सर्वदा योग तुझा घडावा. हा,
हा
आधी त्या भाचीच घेऊन येतो, नाही तर कुठंतरी राहील. पहिल्यांदाच गावाला येते ना ती, डोक्याला ताप.
ऍक्शन.
अरे आपण या आरती कुठे घ्यायची आहे पहिली?
अरे मधल्या घरानं सुरुवात करू.
मधल्या म्हणजे कोणाकडं?
आता समीर नवीन लग्न केला ना, त्याकडे उचल आहे, उचल मिसल. अरे मग नवीन लग्न केला ना.
वाज कुठे? अरे होय, पण घे, कुठे गेला कुठे तो अभि?
अरे थांब बाई, आमची भांडणा हो दे मग जा.
ताते आले, ताते गप्प बस.
काय रे पोरानो, इथं काय बसून करताय वांद्रासारखे?
इथं कंदील लावलेले आहेत, दिवाळी आहे ना.
मला उलटा बोलतोस तू? शिंद्यांचा जाणार तू?
हा,
थांब, तुझी काढतो बरोबर, भेटा नंतर मला. आता जरा घाईत आहे म्हणून,
कुठं जाता?
आता भाचीला आणायला जातोय म्हणून. नाही चुकलं ते, परत झालं ते.
नाही नाही नाही, माहिताला चाललंय आता.
माहित तो मागाचा मस्त आला होता. आता इथूनच घ्या, इथूनच घ्या, तो
इथून, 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 इथून,
हा हा
इथं येईल.
इथून घ्या.
हा, नाही
माहिताला जातोय, येतायच काय? असा घ्या, मी ऍक्शन बोलू घ्या.
थांब थांब, पहिलं पहिलं वाक्य होते एक.
हा कुठं आतोच घे.
हा हा,
ए बाबू गपरा.
हो,
ए थांबा रे.
स्टार्ट.
कुठं जाता वाय?
मैताला जातोय, येतोयस? आता जरा घाईत आहे म्हणून.
चालू चालू काय चाललाव?
चल चल ती बघ.
ए भायानू, अरे इथंच आहे.
ए तिथं जा.
हा पहिल्यांदा आलंस ना, आता लगेच जाण घेऊन येत असात. घेऊन आला बघ, ऐक, घेऊन आली ना किती हित येईल.
बघूनच बोल इथं. स्टार्ट.
हो, तुमचंच काय खरं नाही. चला आतमध्ये, निवेद बिवेद बनवायचा आहे.
काय ही पोर कुठं राहिली काही कळतच नाही. किती शोधून शोधून दमलो.
ओ आली ती. तुम्ही कुठे होता?
आली आली, कशी आली?
कशी आली काय? तो अभि घेऊन आला.
अभि घेऊन आला तो कार्टा अभि.
मामा अरे आले मी. अरे तू होता कुठे? अरे तो अभि घेऊन आला मला.
अभि घेऊन आला तो कार्टा.
होय.
अगं तो तुला माहिती नाही, वाडीतला कसा डांबरेट मुलगा आहे तो. आत्ता काय खरं नाही.
हा आता राहू दे, तुमचा काय खरा नाही. चला घरात चला. आता काय खरा नाही, आता काय खरा नाही करता बाई.
असं थोडंसं ऍक्शन. स्टार्ट.
This is a पायऱ्या.
ओ.
हा, this is a cement and this is a पायऱ्या. 10 years ago this is a खडबडीत रस्ता. हा, then after पायऱ्या. <laughs> हा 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 यू जोरा जोरात नॉट चालिंग हा, is slippery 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 ढँगावर.
ओ. Yes.
<laughs> हा, त्याच्यामुळे जोरा जोरात नॉट चालिंग. हा, तू टेन्शन नको, तू पटवता बरोबर मी.
What?
काय नाही, काय नाही. Shitap house and my house near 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 near. हा, मी पण तिकडच जात आहे ना, मग सोडतो तिकडं मी.
Okay.
हा, तुझा नाव काय बोललोस का? अरे, हिला नावच नाही सांगत तुम्ही.
नाव काय सांगा.
दादा सांगा होईन. हे बघ, इथं तडा गेले आहे. ही बारी पण जरा ना झडप लावा, जडी येईल.
हा लाईनीत नाही ना रे म्हणून.
चल, लाईनी आपली लाईन काढल ती आता. चल, हा, असा असा घेऊन ना आधी पळूया. हा काय हा. चला पुढे वहिनी बिनी. हा, आताच बघितलास, पहिला मी बघितलाय. मग पहिला बघितला म्हणून काय आला तू काय म्हणे? मग आता कुस्ता बिस्ता लागला तर माझ्या माझ्या मना परत तू ये तिकडून. हा, प्रेममध्ये वंटकच घेऊया, मजा येईल.
हम्म.
जा निघा इथून.
इथपर्यंत.
ये तू तुझा सेपरेट वाटच परत घेतो, फक्त तिथलाच क्लोज शॉट, पण तरी पण ये, निघा इथून.
हा. हम्म.
घरा माझ्या दारात नको भांडा भांड तुमची, मला तिकडं बाहेर जावा नाही, भांडा तिकडं असं घे. आला खवाली वहिनी खवाली.
तो तर मला भेटलाच नाही.
मग तुला आणलं कोणी?
तुला आणला मी.
थांब.
हा.
मग तुला आणलं कोणी?
अरे वहिनी, मी आणलो, मी एकट्या स्टॉपवर ना आणलो.
ह्याने आणलं. हम्म?
इथे कॅमेरा तिकडे. हा हा, बोल.
हो, तुमचं काय खरं नाही. चला आतमध्ये, निवेद बिवेद बनवायचा आहे.
हावऱ्या करू नका, नीट घ्या, असे बोला.
हा.
फ्रेम मध्ये या, आम्ही असं घ्यायला की लगेच.
तुम्ही बाबा तो डायलॉग बोला.
प्रसाद घ्या बोला.
प्रिया वारसात दे वाट यांना असं बोला.
ए प्रिया, अगं प्रसाद दे या ना. सावकाश घ्या, लाईनीत घ्या, गडबड कशाला करताय?
भेटले उगाच भेटले माझ्या. कट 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 दाखव.
आता आधी भाचीला घेऊन येतो. पहिल्यांदाच गावाला येते ना ती, कुठं अडकले काही समजत नाही. आत्ता काय खरं नाही.
कॉलेजला आहे आता, 12वीचं यंदाचं वर्ष.
तिकडून आवाज आला, आता बोल.
हा, जावा लवकर, पाऊस लय धरलाय.
हा.
लाव.
हा हा, जर पोरगी भेटली तसं आम्हाला.
ए पोरगी नाही, वहिनी आहे ती, मी बघितलाय, मी घेऊन आला तिकडनं वहिनी.
आम्ही काय इथं हे करायला आलेला.
हा, हे कराय काय, वहिनी आहे ती. ए, त्या गावात वहिनी आहे ती. वहिनी आहे तुझ्या, मी आधी सांगतो, माझी तुझी वहिनी बोलायचा परत सांग. मला पाला मेला खवाली वहिनी खवाली वहिनी खवाली मला पाला मेला, मी परत पडतो. माझी वहिनी आहे ती. याला माझी वहिनी आहे, सॉरी, तुझी वहिनी. Cut cut cut.
हा, या, चला स्टार्ट.
त्यात आमचा घर आला या इकडून ही आमची वाट आहे. त्या समोर तुमचं घर.
इथे जायचंय का आपल्याला?
हा त्या बघ, त्या बघ तुझ्या मामाचा घर. आता तुझ्या मामाचा मी सोडतो, तू टेन्शन घेऊ नको, मी सोडतो तुझं घरी. बरोबर. कट.
काय रे पोरानो, इथं काय करताय?
नाही नाही, याच्यात कॅमेऱ्यात बघा.
कॅमेऱ्यात बघायचंय.
कॅमेरा
हो चला आतमध्ये, तुमचंच काय खरं नाही, निवेद बनवायचं आहे.
लगेच. हा प्रिया अभिषेक गुरव. काय काय नाही, असा चला चला असा घेतो, असा घेतो, आडच परफेक्ट. कायचा ऍक्शन. मी काय म्हणतो, what is your name, नाव काय तुमचा?
प्रिया.
प्रिया अभिषेक गुरव.
काय?
आपला त्या मलाप कसा आलाय ना पावसाचा बघत होतो. Not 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 मलाप ना क्लिअर आहे. चला.
नाही, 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 उठ, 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 उठ.
स्मशानात लेवा त्याच्या आता पिरडीवर न्यावा. Cut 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 cut.
मदत ठेव इकडं.
ए मी आणायला जातोय.
हा जावा लवकर, पाऊस लय धरलाय.
हा हा कान लावून राहा मेले बस एकदम भिंतीस एकमेकास लावून राहा. माझं असं लावून. आई शप्प, कोकणातला पाहिजे बोलली. तू कुठं राहते? मी आहे, मी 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 घेऊन आलो, मी घेऊन आलो तुझी चॉकलेट हिरो कॉलशा, चॉकलेट हिरो तू, चॉकलेट हिरो यायला मी घेऊन आलो तीस काल ना यायला माझे.
अरे मी चॉकलेट हिरो आहे माहिती.
अरे यो
अरे अभि राहिलाय कुठं? मी आरत्या विसरून जाईल.
याला असं कुठं राहिलं? हे तो बघ पोरगी आला ना कुठं तरी जो हे बघ मी आला आम्हाला जो इथं उभं करून आज जो पोरगी आला ना कुठं तरी.
काय म्हणतोस काय? ह पकड, ह पकड, मी जातो त्या आईला आणायला त्याला.
घाल घाल घाल
मी अल्ला जो तिकडे राहिला इकडे कधी पण नाही.
घाल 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 डोक्यात.
हो तुमचंच काय खरं नाही, चला आतमध्ये.
माझे सांगतो तुम्हाला, माझ्या तुला टोकी घालून पियती माझ्या
घाल तिकडे, घाल, घाल.
माझे माऊली हे, माझे माऊली हे, निधळावरी कर, निधळावरी कर ठेवणी मारला.
आरती करा. निडळावरी कर, निडळावरी कर ठेवणी वाट मी पाहे. हे हो विठ्ठल माझे माऊली ये, माझे माऊली ये.
वहिनी खाई ना आली, गेली खाई बघ आली,
निडळावरी कर, निडळावरी कर ठेवणी वाट मी पाहे.
गेली खाई वहिनी.
काय ह्या भाचीचा पत्ताच नाही, कुठं राहिली काय समजतच नाही.
ओ आली ती, तुम्ही कुठं होता?
आली? कधी आली?
कधी आली काय? तो खालचा अभि घेऊन आला मागाशी.
तो खालचा अभि कार्टा तो घेऊन आला काय? आत्ता काय खरं नाही.
मामा आले मी, तू कुठे होता? अरे अभि घेऊन आला मला.
तो कार्टा अभि अभि घेऊन आला, त्या अभिचं पण आता काय खरं नाही.
अरे या भाचीचा फोन पण लागत नाही. स्टॉपवर आले खरी, पण ते काय करू आता, जाणार कसा? जायला तर लागणारच आहे.
नाही नाही.
अगं ये, काहीतरी जेवण करून ठेव, मी भाचीला घेऊन येतो. प्रियाला, प्रियाला.
नाही नाही नाही.
हा, घे लवकर घे. हा बघ, ह्या आमच्या गावातनं ना खालनं ना रेल्वेचा रूल जात.
इथून ट्रेन जाते का?
नाही नाही, विमानात जातात खालनं.
अभि, तू खूपच comedy आहेस हा.
आता मी जन्मापासून आहे. मी काय बोलतो?
हा, बोल ना.
तू राहणार किती दिवस आज गणपती?
प्रणय, अभिने दुर्वाने घेऊन गेले ना, आपण घेऊन जाऊया. हा, मला पटणार आहे. हे दुर्वाला, सॉरी, प्रियाला द्यायचं होतं. तिला दुर्वा खूप आवडतं ना.
मेल्यानो, वांढरानो, हा दुर्वा नाही, चारा आहे चारा. तुम्ही चरा.
अरे मेला, तुला सांगितलं होतं हा दुर्वा याडा आहेस काय रे तू?
तुमच्या गोट्यात जावा चरायला.
नाही, तुला सांगितलं होतं हा दुर्वा याला, याला याडा झाला, मी याला पटवतोय पोरी. अरे रारा रे रारा, मेल्यानू रारा.
एकच होती म्हणजे माझीच होती.
ऍक्शन. अगं थांब बाय, मुंबईतून पहिल्यांदा आलंस. आल्या गेल्याची, भूता खेताची, या अभि गुरव मेल्याची नजर घालून जाऊ दे.
आई, शपथ, माझा हात धरला.
हा, प्रसाद दे त्यांना. लाईनीत घ्या, व्यवस्थित घ्या.
द्या, प्रसाद द्या. कडक बसा.
अरे हा अभि राहिलाय कुठं मेला कधीपासून? माझ्या आरत्या सगळ्या विसरून जाईन.
हे, ती बघ, ती अभिन बघ कुठली पोरगी आला नाही, मी आलास. आणि आम्हाला जो इथं थांबवून ठेवलेला, मी आला जो तो बघ, पोरगी आला नाही.
काय म्हणतोस? ह, जड झाले मला, पकड, मी जातो.
दणक दणक तिला, दणक दणक दणक.
निडळा कर, निडळावरी कर ठेवूनी वाट मी पाहे.
माझे हारी रोप.
मला हसायला येतंय. थांब, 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 मला हसायला येतंय.
हसताव काय?
मी हसतो.
तुला सांगित होतो पन्या, त्याला नको पाठव तिकडं. आता हा लाक्या बघ किती मारतोय.
नाही तर काय, सरबीत मेला.
कुठली पण पोरगी आली ना, हा पहिला धावायला हवाय.
नाहीतर काय.
मग म्हणून मी तुला सांगित होतो त्याला नको पाठव.
बरं, आपल्याला भंगारवाला बोलला.
म्हणजे तर मला तर असं राग आला ना, घुसमटवून टाकीन त्याला आता भेटला तर मला.
अरे पण मी काय म्हणतो, ह्या काजलाच्या डिबीला पांढरं पीठ भेटलं कुठं?
अरे स्वतःला अक्षय कुमार समजतो तो, तो पण कोकणचा. मी तुला सांगतोय, मला पटत नाही, मी तुला पहिलंच बोलतोय.
थांब,
मी करणार, मारणार, मी मारणार भाई. मला पाहिजे.
दणकू याचो.
कुठली पण पोरगी आली तर पहिला ह्या का?
आता हा ना, नाही तर काय.
पोर आता आले.
हो चला आतमध्ये, तुमचंच काय खरं नाही, नैवेद्य बनवायचं आहे.
ये हो विठ्ठल माझे माऊली, ये माझे माऊली, ये. निडळावरी कर, निडळावरी कर ठेवणी वाट मी पाहे.
आता मारा, आता मारा, आता मारा.
निडळावरी कर ठेवणी वाट मी पाहे.
आपल्याकडे अभि गुरव comedy व्हिडिओ शूट करायला आलेला, तर आता पॅकअप झालेला आहे.
व्हिडिओ संपलेले आहे आणि दमलेलो आहे.
सकाळी 10 वाजता सुरू झाला, आता 6 वाजता संपलंय.
गणपती बाप्पा मोरया.
हा, पण भारी वाटला तो आलास.
मजा आली, मजा छान वाटलं.
मजा आली, मजा. हा.
मजा आली इकडे शूट करायला. संगमेश्वरात पहिल्यांदा शूट केला. खेडात काय भरपूर शूट करतोय, संगमेश्वरात.
खेडचा जावई. चालेल चालेल, मजा आली पण हा, भारी भारी, एक नंबर.
येईल व्हिडिओ 2 दिवसात.
हा, 2.
काय केलं? पाय सर्व कोणाचा तो व्हिडिओ करतो ना, याच्यात आलं नाही. शी. आलं. ऐ, जागी आहे. झोपली जेसिका, झोपली. टाटा. आ. ओढ. जेसिका. Shooting चालू आहे, शूटिंग.
ऍक्शन. आता नाही खरा, तुमचंच काय खरा नाही. लोकांनी सांगितलं चला घरात. आता काय खरा नाही, आता काय खरा नाही सांगतात नुसतं आपला खुल्यार का. हा हा बरोबर आला.
चला ओ मी घेऊन येतो प्रियास, जेवण करून ठेव. आता पाऊस पण आलाय मरणाचा, असा घ्या. हा
उशीर झोपली.
प्रियाला प्रियाला
तो नंतर ना फोन काढा. हा बघा, पहिल्यांदा घ्या असा.
आणि काढायला पाहिजे, तो चालू ठेवायला पाहिजे. तो कुठं पाहिजे काय कळतच नाही. मी शोधून शोधून दमलो.
ओ आली ती. तुम्ही कुठे होता?
आली आली कशी आली?
कशी आली काय? तो अभि घेऊन आला.
अभि घेऊन आला तो कार्टा. अभि
मामा अरे आले मी. अरे तू होता कुठे? अरे तो अभि घेऊन आला मला.
अभि घेऊन आला तो कार्टा.
होय.
अगं तो तुला माहिती नाही, वाडीतला कसा डांबरेट मुलगा आहे तो. आत्ता काय खरं नाही.
हा आता राहू दे, तुमचाच काय खरा नाही. चला घरात चला. आता काय खरा नाही, आता काय खरा नाही करता बाई.
असं थोडंसं ऍक्शन करून यायला पाहिजे होतं असं.
या भारतीचा फोन पण लागत नाही. शॉपवर आले खरी, काय करणार? हा पाऊस पण किती लागतोय बघा. आणायला तर जावंच लागणार आहे. अगं ए, मी प्रियाला घेऊन येतो, तोपर्यंत करून ठेव काहीतरी जेवण बिवण. आत्ता काय खरं नाही.
दिवसभर पोरांनी बघा इकडे असं गोविंदा केली नाही हो, चिखल नुसता.
असं वाटतं भेंडीच बांधलेली, भेंडी बांधलेली फोडून आम्ही चाललेलो रत्नागिरी.
तिथं दोघं जण पडलो असतो तुम्ही, मला भीती वाटत होती तर माहितीये मारामारी करत होते.
होय होय होय, तो सीन भारी आला या, तो एक कडक सीन आला मारामारी
आणि इथं पण आतमध्ये आरतीला
आरतीचा.
ना पप्पाने वाजवलं.
हो मेला, माझ्या खरोखर बसली ती. अजून ती फाटकनचा आवाज साऊंड टाकला ना, ते अजून भारी वाटेल.
हा हम्म असं मोदक.
आता सगळा उद्या आहे, उद्या तगडा. अरे सांगतो काय, 4-4 तास एडिट बसायला लागतं मला, 4-4.5 तास, तेव्हा ती होती
हा मेहनत आहे, मेहनत आहे.
तगडी बोल बोलली.
हम्म
मस्त झालं व्हिडिओ, एक नंबर झाला.
सावकाश सावकाश. चला टाटा करा.
चला bye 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 bye, tata, thank you thank you. मजा आली शूट करून. लवकरच येईल व्हिडिओ.
हा
भेंडीचा चिखल केलाय.
चिखल केलेला आहे.
चला पोचून येतो.
ए चला चला की चल बा दादा चला. हो नक्की नक्की.
चल भेटू पुन्हा आपण.
टाटा टाटा. अरे 3.5-4 वर्षांनी भेटलो पण काहीतरी चांगला बरेच दिवसांनी केलेला.
<laughs> होय, पहिली भेट आपली रत्नागिरीत होती आणि आता
होय होय हो. आणि आता तुझ्या घरी बाबो माझा ब्रेक बोल मला आता आवाज ऐकून मारा सगळं वाढली.
<laughs>
हा पडू आपण. होय होय, ये लवकर व्हिडिओ.
मोठं केलेलं. हा चालेल, चल चल बाय, सावकाश जा.
टाटा टाटा, चल बाय.